नमस्कार, NavaRashtra न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या Sangli मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या आवारामध्ये आहोत आणि या महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयाच्या बाजूला प्रतापसिंह उद्यान नावाचे एक उद्यान होतं आणि ते सध्या बंद आहे. त्यामध्ये प्राणी पक्षी काही नाही आहेत, परंतु महानगरपालिकेनं काही वर्षांपूर्वी या ठिकाणी पक्षी संग्रहालय करत संग्रहालय करण्याचा निर्णय घेतलेला होता, परंतु तो अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे आणि या गेल्या पन्नास वर्षांपासून आहे. आपण जे पाठीमागे हे हातगाड्या बघताय, भेळच्या हातगाड्या आहेत, या ठिकाणी गेल्या पन्नास वर्षांपासून या हातगाड्या या ठिकाणी या प्रतापसिंह उद्यानाच्या बाहेर फुटपाथवर चालू आहेत. परंतु आताचे जे आयुक्त आहेत त्या आयुक्तांनी या हातगाड्या हटवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि कालपासून या हातगाड्या ज्या फुटपाथवर लागत होत्या त्या फुटपाथवर या ज्या आपण कचरा गाड्या बघतोय, ज्या दररोज सकाळी सबंध Sangli मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील ओला असेल, सुका असेल, कचरा, दुर्गंधीयुक्त कचरा गोळा करतात, त्या गाड्या कचरा गाड्या या हातगाड्या काढून या ठिकाणी खाद्यपदार्थांच्या हातगाड्या काढून या घंटा गाड्या ज्या कचरा गाड्या आहेत त्या या ठिकाणी लावण्याचं काम या ठिकाणी महानगरपालिका प्रशासन आणि आयुक्तांनी केलेलं आहे. या विरोधामध्ये हातगाड्यांची जी समिती आहे, जे फळ विक्रेते असतील, हातगाडे असतील, खाद्यपदार्थ विक्रेते असतील, त्यांची एक संघटना आहे. त्या संघटनेला समितीचे अनेक पदाधिकाऱ्यांनी याला विरोध केलेला आहे. आणि आपण पाठीमागे बघू शकताय, बाजूलाच महानगरपालिकेचं कार्यालय आहे आणि याच फुटपाथवरती या कचरा गाड्या लावण्यात आलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तही या ठिकाणी मागवण्यात आलेला आहे आणि याला पूर्णपणे महानगरपालिका प्रशासनाकडून या या गाड्या आहेत, हातगाड्या यांना या ठिकाणी लावण्यास मज्जाव केला जातोय. परंतु या ज्या संघटना आहे या संघटनेने याला पूर्णपणे विरोध केलेला आहे. जे आयुक्त आहेत, आयुक्तांचा जो निर्णय आहे तो निर्णय चुकीचा आहे आणि कशा पद्धतीने या हातगाड्या कोणत्या नियमाला धरून या हातगाड्यांचं या ठिकाणाहून काढल्या जात आहेत असा सवाल या निमित्तानं विचारला जातोय. आपल्याबरोबर संघटनेचे अध्यक्ष आहेत शंभूराज काटकर, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की काय होतंय, गेल्या अनेक वर्षांपासून ही, ही मागणी तुमची राहिलेली आहे. हे जे फेरीवाल्यांचे प्रश्न आहेत ते प्रलंबित आहेत आणि असं असतानाही त्या प्रश्नाकडे लक्ष न देता नवीनच मुद्दा आता आयुक्तांनी हातात घेतलेला आहे.
आज प्रतापसिंह उद्यान हे आमच्या जन्माच्या आधीपासून या ठिकाणी या भेळच्या गाड्या आहेत. पूर्वी लोकांच्या घरात टीव्ही नव्हत्या, त्यावेळेला सार्वजनिक टीव्ही ह्या गार्डनमध्ये असायचा आणि त्या लोकांना खायसाठीची व्यवस्था म्हणून तत्कालीन नगरपालिका, म्हणजे आमच्या जन्माच्या आधी सुद्धा नगरपालिका अस्तित्वात आलेली आहे. ह्या आयुक्तांचा तर जन्मच झाला नव्हता, त्यांच्या वडिलांचा झालता का नाही माहीत नाही. जवळजवळ साठ वर्षापूर्वीपासूनची ही व्यवस्था आहे आणि हे स्थिर लायसन्स आहेत नगरपालिका असल्यापासूनचे. त्यांची वर्षाचं रिन्यू केलं जातं, त्यांची वर्षाची फी भरली जाते. आणि आज नव्हे, अतिक्रमण कधी काढायचं असतं, जे बेकायदेशीर आहेत, काल दोन महिन्यात, तीन महिन्यात, महिन्याभरात, आठ दिवसात येऊन गाडी लावल्या ती काढलेली आहे. तर ठीक आहे ना, दोन दोन पिढ्या, तीन तीन पिढ्या यामध्ये जर राबत असतील, काम करत असतील आणि अधिकृत असतील, त्यांच्यावर तुम्ही कारवाई कशी करू शकताय? परत त्यांनी काढले की तुम्ही फेरीवाला सदस्य नोंदणी केलेली नाही. ह्या दहाच्या दहा गाड्या फेरीवाला सदस्य नोंदणी केलेली आहे, जिओ टॅगिंग केलेलं आहे, त्यांचे डोळ्याचे नमुने घेतलेले आहेत, अंगठ्याचे ठसे घेतलेले आहेत, त्यांचं फेरीवाला समितीचं सुद्धा लायसन आहे. हे सगळं असताना, ह्या सगळ्या प्रोसिजरमध्ये बसत असताना युद्ध पातळीवर दोन महिन्यापूर्वी महापालिका प्रशासनानं, आयुक्तांनी उपायुक्त स्मृती पाटलांच्या नेतृत्वाखाली फेरीवाला समितीची नियुक्ती निवडणूक झाली. आठ जागांच्यातली एक जागा रिक्त आहे, सात जागेवर निवडणूक होऊन सदस्य निवडून आले या फेरीवाल्याचे. युद्ध पातळीवर यांनी रॅपिड मिटिंग घेतल्या सलग तीन ते चार दिवस. काही ठिकाणं सुचवली, त्या ठिकाणांच्यावर जाऊन व्हिजिट केल्या, जिथं अडथळे येतात तिथं दुसरं ठिकाण घेऊन तिथं फायनल केलं, जिथं अडथळे नाही ते ठिकाण फायनल केलं. या प्रतापसिंह उद्यानच्या या फेरीवाल्यांचं पुनर्वसन आत करायचं ठरलं. या उपर याच प्रतापसिंह उद्यानची ज्यावेळेला डेव्हलपमेंट झाली, त्या डेव्हलपमेंटमध्ये ज्या लोकांना बांधीव काम करून त्या कॉन्ट्रॅक्टरला द्यायला पाहिजे होतं, त्यानं काही केले नाही, त्याचे पैसे गडप झाले, त्याची काही चौकशी करत नाही आहे, त्याच्या बाबतीत बोलत नाही आहेत. या प्रतापसिंह उद्यानमध्ये महापालिकेचा मेकॅनिकल विभाग जवळजवळ हा वीस हजार स्क्वेअर फीट आत सरकला आहे, गार्डन उद्ध्वस्त करून टाकलेले आहे, त्याबद्दल आयुक्तांना कळत नाही. एकूण अडुसष्ट गाड्या तिथे बंद अवस्थेत पडलेल्या आहेत, ते भांगारमध्ये काढायचे आहेत, त्याचे टॅक्स संपले, पर्यावरण कर संपलाय, पर्यावरण संपले, त्याची मुदत संपल्या, त्याच्याकडे यांचं लक्ष नाही. यांचं लक्ष इथं भेळच्या गाड्या लावायच्या नाहीत. तर कोणाची तक्रार आहे का? तर नाही. याबद्दल कोण तक्रार करते का? नाही. इथं अस्वच्छता केली आहे का? नाही. यांचे पैसे बुडवलेले आहेत का? नाही. हे कुठल्याही यांच्या तक्रारीत नसता फक्त आयुक्ताचा इगो आणि आयुक्तांना जी माहिती देणारी लोक आहेत ते महापालिकेचे नालायक कर्मचारी हे त्यांना चुकीची माहिती देत आहेत. या मतावर मी आज आलोय, कारण आयुक्त काय प्रत्येक चौकात जाऊन बघत नाही, कुठल्याही चौकात जातात आयुक्तांनी व्हिजिट केली, आयुक्तांनी बघितलं आणि आयुक्तांनी कारवाई केली, त्याला काही दुसरा कामधंदा नाही आहे का? आयुक्ताला प्रशासन चालवायचं आहे, आयुक्ताला लोकांना सेवा द्यायची आहे. काल कोल्हापूर रोडला यांच्या गलथानपणाच्या कारभारामुळे एक महिला आमची मेलेली आहे. एक कोल्हापूर रोडची नागरिक काळ्यावाटेची एसटी खाली येऊन डबऱ्यात गाडी अडकून पडून ती त्या अंगावर एसटी गेलेली आहे. आज सकाळी सहा वाजल्यापासून आयुक्त त्या रस्त्याला बोंबलत फिरतोय, आतापर्यंत काय झोपला होता?
आरोग्याचे प्रश्न निर्माण झालेत, मोकाट कुत्रे फिरतायत तिथं सुद्धा. आता ह्याच प्रतापसिंह उद्यानमध्ये ठीक आहे, काही लोक चार कमी येत आहेत, रस्त्यावर जाणार येणार, याची उपजीविका चालू आहे. आज या प्रतापसिंह उद्यानात गेला तर महिलांच्या स्वच्छतागृहाला गेट नाही, पुरुषांचं स्वच्छतागृह मोडून पडलंय. आत गेला तर बसायला एक बाकडं नाही. माझी विनंती आहे की आमच्या भेळवाल्यांच्या बरोबरच यांची उपजीविका ह्या बागेवर चालू आहे, या बागेची सुद्धा पाहणी आपण करावी. या प्रशासनाकडे कुठलीही विजन नाही आहे, काहीतरी चमकोगिरी करायची आहे. आणि मला एक या गोष्टीचा दुसरा वास येतोय, बहुधा आयुक्तांना इथनं बदली पाहिजे असावी. त्या उठलं सुटलं हे बाबा फेरीवाल्याच्याच मागं लागतो. तर अधिकृत पांढऱ्या पट्ट्याच्या आत तुमच्या कुठल्याही लोकांना अडथळा होणार नाही. प्रशासनाबरोबर संघटना फेरीवाले पुढे येऊन तुमच्या बरोबर खांद्याला खांदा देऊन काम करत असताना तुम्ही कशासाठी हे करताय? हे नेमकं ह्याच्या मागं आहे कोण? का राजकीय इच्छाशक्ती नाही आहे आणि राजकीय कोण तर सांगते आणि ह्या फेरीवाल्यांना त्रास द्या म्हणताय, अशी काही भूमिका आहे का? ती आता आयुक्तांच्यावरच करावी कळेल. आणि आयुक्तांनी जर यामध्ये माघार घेतली नाही, या लोकांचं आज पुनर्वसन करून दिलं तर आम्ही इथं हलायला तयार आहे ना. आम्हाला सुद्धा फिक्स पाहिजेच आहे. आम्ही सुद्धा किती दिवस हातगाड्यावर रस्त्यावर धुळा माती ऊन वारा पाऊस झेलत करायचा आहे. आम्हालाही आसरा पाहिजेच आहे. आमच्या सेवेचं तुम्ही देताय, पण सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरनुसार तुम्ही करताय, तुम्ही काय आमच्यावर उपकार करत नाही. हे यांच्या पाचच्या प्रॉपर्टीमध्ये जागा देत असल्याचं सांगतोय, किती जणांचं पुनर्वसन करायचं. यांच्या काही वडिलांची प्रॉपर्टी हे देणार आहेत का आम्हाला सत्यम गांधी, किंवा हे यांच्या प्रॉपर्टी मिळवलेला हिस्सा देणार आहेत का? गाव आमचं, शहर आमचा, विक्रेता आमचा, खाणारे आमची, बाग आमची, ह्याचा काय संबंध? हे कायद्याचा प्रशासक नेमलाय म्हणजे तुम्ही काय मालक झाला का आमच्या शहराचे? आमच्या शहरात सुद्धा चांगलं वाईट आम्हाला कळतंय. हा रस्ता वनवे आहे साहेब, त्या वनवेला दुसरा वनवे कनेक्ट असताना तो वनवे रस्त्यावर अडथळा बंद करून काढायला सोडून इथं ट्रॅफिक जे जाम होतंय त्या वनवे मध्ये टू वे झाल्यामुळे जाम होतंय. याच्याकडे यांचं लक्ष नाही, ट्रॅफिकचं लक्ष नाही. आता सुद्धा इतका अनागोंदी चालू आहे. ट्रॅफिकचा इन्स्पेक्टर आजारी पडले म्हणून सांगते, फोन उचलत नाही. सिटी इन्स्पेक्टरना आम्ही सांगितलं, ते आत्ताच दुकानात सावरले तरी सुद्धा तक्रारी अर्ज दिलाय, एक तासावर बघतो म्हणून सांगितले. पण या लोकांना किती त्रास करायला लावणार आहे प्रशासन? जर असं करत असेल तर मी कोर्टात जाणार. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशाचा भंग या आयुक्तांनी आणि मग या सगळ्या सरकारी आयुक्त अधिकाऱ्यांना मी यात पार्टी करणार, अशी मी आता माझ्या वकिलांच्या बरोबर चर्चा करतो.
खरं तर फेरीवाला धोरण हे केंद्राचं धोरण असतानाही या ठिकाणी कुठल्याही एखाद्या हातगाडीचं पुनर्वसन करायचं असेल तर त्या अगोदर त्यांना तशी कल्पना द्यावी लागते, अगोदर माहिती द्यावी लागते आणि त्यांचं पुनर्वसन केल्यानंतरच त्यांना तिथून हटवण्याची तरतूद असतानाही अशा तऱ्हेनं आयुक्त एकतर्फी निर्णय घेतात असं वाटतंय काय?
शंभर टक्के आयुक्त एकतर्फी निर्णय घेऊन इगो करतात का म्हटलं तर कारण काल रात्री साडेआठ पर्यंत इथं गाड्या होत्या आणि सव्वा आठ पर्यंत आयुक्त कार्यालयात बसून होते ह्या गाड्या काढायसाठी. आम्ही संघटनांनी इथं भूमिका घेतल्यामुळे ते काल काय करू शकत नाहीत, काय ह्यांचं वाकडं करू शकत नाही. माझा युगो दुखायलाय म्हणून त्यांनी आज दुपारी दोन वाजता, आमच्या तीन वाजता गाड्या येतात, दोन वाजता हा कारभार करून ठेवला या सगळ्या फुटपाथवर. मग ह्यांना फुटपाथ लोकांना चालायसाठी मोकळे करायचे आहेत ना, आमच्या गाड्या आत गेल्या की मोकळे होतात ना रस्ते, ठीक आहे. आज हे काय उद्योग आहे? तुम्ही काय करणार? लोकांची अडवणूक, कुठला न्याय आहे, कुठला कायदा आहे, कुठले अधिकार आहेत, कुठल्या अधिकारांमुळे हे करतायत? यांना कुठलेही अधिकार नाहीत, काय नाहीत. यांचा हम करेसो कायदा, इतकीच भूमिका आहे.
आयुक्त हटाव अशा तऱ्हेची भूमिकाही तुम्ही घेणार आहात अशा तऱ्हेचा इशारा
शंभर टक्के आम्हाला घ्यावी लागेल, मला मोठा मोर्चा आणावा लागेल. मग त्या दिवशीचा व्यापार बंद असेल, हातगाड्या बंद असतील, आठवडा बाजार बंद असतील आणि मग जर एकदा आम्ही आमची माणसं आत घुसली तर यांना कपडे फाडून ठेवल्याशिवाय यांना सोडणार.
नक्कीच या निमित्तानं आयुक्त जे सध्याचे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत ते एकतर्फी निर्णय घेत आहेत. खरं तर फेरीवाल्यांना विश्वासात घेऊन फेरीवाला धोरण जे आहे त्या धोरणाची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. असं असतानाही एकतर्फी निर्णय घेतला जातोय आणि या फेरीवाल्यांना वेठीस धरण्याची भूमिका या आयुक्तांकडून होते. आणि आपल्याबरोबर सध्या हे फेरीवाली भेळ भेळ विक्री करणारे काही आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. किती वर्षांपासून तुम्ही इथं आपला धंदा करताय आणि आता काय महापालिका काय,
गेले पंचेचाळीस वर्ष झाला आम्ही इथं धंदा करतो, स्वतःहून करतो, व्यवस्थित करतो. सगळ्या ज्या अडचणी महापालिकेला होऊ नये त्याची काळजी घेतो. तरी पण आमच्यावर आत्ताच एवढ्या वर्षानंतर पहिल्यांदाच अतिक्रमणचा हा धोंड यांनी लावलेला.
मग आता तुम्हाला काय त्याचा त्रास होतोय, कशा तऱ्हेची भूमिका तुम्ही राखलेली आहे, पुढे काय करणार आहात, काय इशारा आहे?
आमची भूमिका एकच आहे की आम्हाला जर लावायला नाही दिलं तर आज हित आहे, उद्या बरोबर मध्ये लावणार, आणि गाडा जर नेला तर रस्त्यावरच बसणार. त्याशिवाय पर्याय आमच्याकडे नाही आहे. त्याच्यावरच आमचं चालतं, दुसरं आमचं काही साधन नाही आहे.
टेबल टाकून कर.
नाहीतर महापालिकेनं आम्हाला डायरेक्ट जसं ह्या लोकांना कामाला लावले, त्या आता गाड्या जे तुम्ही बघताय का नाही, त्या कचऱ्याच्या गाड्या आमच्या बरोबर समोर आणून आम्ही अतिक्रमण केले म्हणून सांगतायत आणि ह्याने अतिक्रमण पूर्णपणे केलं. मग आमच्याकडे पर्याय नाही आता. त्यामुळे आम्ही रस्त्यावर आज आलो, फुटपाथवरून आम्ही रस्त्यावर आलो आणि महापालिकेच्या गाड्या आमच्या जागेवर लावल्या.
या संदर्भात तुम्ही आयुक्तांशी चर्चा केलेली आहे का, त्यांच्याकडून काय उत्तर येत आहे?
चर्चेला त्यांनी आम्हाला तर सोडा, आमच्या संघ एवढे मोठे नेते आहेत, त्यांना भेटायला बी त्यांनी टाळाटाळ करायला लागले. त्यांनी स्वतःहून दोन ते तीन वेळा यांच्या संघ आम्ही गेलो तरी भेटत नाही. कावडे साहेबांचा रिप्लाय द्यायचं बंद केलं, फक्त इथं आमच्या डोक्यावर आणून यांना सगळ्यांना बसवले, मोकळं झालं. आता मी त्यांना भेटायलाच गेलो पण त्यांचं उत्तरच नाही आहे. तुम्ही रस्त्यावर हटा, त्याशिवाय गाड्या हटणार नाही म्हणून सांगितले त्यांनी, क्लिअर कट सांगितलं.
फेरीवाली जी समिती आहे त्या समितीलाही भेट नाकारण्याची भूमिका आयुक्तांकडून होते. खरं पाहायला गेलं तर हे जे फेरीवाले आहेत, हातगाडीवाले आहेत, त्यांच्यावर गेले गेले पन्नास वर्षांपासून या ठिकाणी हे काम करतायत, भेळचा व्यवसाय करतायत, पाणीपुरीचा व्यवसाय करतात, भेळपुरीचा व्यवसाय करतायत. आणि असं असतानाही पन्नास वर्षापासून जर एखादं कुटुंब या आपली उदरनिर्वाह या ठिकाणी करत असेल तर त्यांना लगेच असा तडकाफडकी उचलून बाजूला करणं हे कितपत योग्य आहे, अशा तऱ्हेचा सवालही या हातगाडीवाल्यांकडून करण्यात येतोय. आपल्याबरोबर या फेरीवाला समिती सध्या काही सदस्य आहेत, त्यांची भूमिका आपण जाणून घेऊया. काय भूमिका आहे थोडक्यात सांगा.
आज खरं तर आम्ही दोन तीन वेळा भेटायला आयुक्तांना गेलो, कारण नागरिक म्हणून नाही पण फेरीवाल्यांचे सदस्य म्हणून गेलो, कारण आम्हाला फेरीवाल्यांनी त्यांच्या न्याय हक्कासाठी निवडून दिलेलं आहे, त्यामुळे आम्ही आम्हाला भेटले नाही. परंतु मला एकच म्हणायचं आहे आयुक्त साहेबांना की साहेब, हे मोगलाई नाही आहे किंवा हुकुमशाही नाही आहे, ही लोकशाही आहे. तर गेल्या दोन हजार चौदाला मी सदस्य होतो, तर त्या ह्याच्यात ठराव झालाय की ह्या फेरीवाले दहा लोक हातगाडीवाले आहेत हे फेळचे, तर त्यांना आत द्यायचं ठरलेलं आहे. ते तसा फेरीवाल्याचा ठराव बी झालेला आहे.
ठराव झाला.
आणि आता सुद्धा आम्ही हा विषय त्यांनी घेतलाच नव्हता, पण अचानक हा बागेचा विषय घेऊन त्यांनी आज तीन दिवस झालं आमच्या फेरीवाल्यांना भेळवाल्यांना एवढा त्रास द्यायला लागला. मग हे आमच्या फेरीवाल्यांचं अतिक्रमण आहे, तर मग ह्यांचं आज दोन दिवस झालं काय आहे, अतिक्रमणच आहे ना, त्यांच्या घंटा गाड्या लावून अतिक्रमणच्या गाड्या लावून मग आज आज पुन्हाच अतिक्रमण झालं. महापालिकेने अतिक्रमण केलं दोन दिवस झालं का आमच्या फेरीवाल्यांनी केलं? एवढंच मला आयुक्त साहेबांना जाब विचारायचा आहे. साहेब, हे थांबवा, लोकांना जगू द्या आणि जगून द्या.
आणखी एक आपल्या बरोबर सदस्य आहेत, काय नेमकी भूमिका राहणार आहे? कारण तुम्हाला वेठीस धरण्याची भूमिका आयुक्तांकडून होती.
नाही, आयुक्त साहेबांचा पूर्णपणे हा हिटलरशाहीची प्रक्रिया त्यांनी राबवत आहेत. आयुक्त साहेबांना माहित नाही की हा स्वातंत्र्यवीर सैनिकांचा हा जिल्हा आहे. त्यांना बहुतेक बहुतेक ह्या पूर्ण सांगली जिल्ह्यातल्या नागरिकांचा अजून माहिती नाही की हे सर्व चळवळीत उभा राहिलेले ह्या भागातले सर्व नागरिक आहेत. हे फेरीवाले समिती सदस्य कशासाठी निवडतात, काय ह्यांचं क्रायटेरिया आहे, ह्यांचं काम काय आहे, ह्या सगळ्या विषय जो आहे तो समितीच्या समोर आणायला पाहिजे. समितीच्या समोर हे प्रश्न मांडल्यानंतर ना त्याच्या पुढे त्याची कारवाई व्हायला पाहिजे. समितीलाही कुठल्याही गोष्टीला न जुमानता स्वतःच त्याचा आदेश घ्यायचा आणि स्वतःच निर्णय घ्यायचा आणि एखादी कसरीपणा राबवायचा, अशा पद्धतीनं त्यांनी आयुक्त साहेब जे काय हे जे राबवायला आलेत हे पूर्ण सांगली शहराला सांगली शहराला असं आजपर्यंत इतिहासात कधीही असलं आयुक्त सांगली शहरात मी कधीही पाहिलेलं नाहीये. सर्व आम्ही समितीने त्यांना प्रोत्साहन देऊन त्यांच्या पूर्ण पाठपुरावा करून पण त्यांनी जर आमच्या या पूर्ण मागणीला जर साथ देत नसतील तर भविष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणीला आम्ही समोर या समिती सदस्य म्हणून शंभर टक्के जाणार आहोत. सर्व संघटना मिळून एकजुटीने तर आम्ही त्यांच्याबरोबर मोर्चा तर शंभर टक्के करणार आहोत.
नक्कीच कोणत्याही फेरीवाल्याला हटवताना फेरीवाला जी समिती आहे त्या समितीला विश्वासात घ्यावं लागतं. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतरच अशा फेरीवाल्यांचं पुनर्वसन किंवा त्यांना एखाद्या जागेवरून हटवण्याचा तरतूद असतानाही आपल्या आयुक्तांकडून तडकाफडकी अशा तऱ्हेनं या फेरीवाल्यांना हटवण्याचा निर्णय घेतला जातोय आणि तो अन्यायकारक आहे असे अशी भूमिका या फेरीवाला समितीच्या वतीनं करण्यात मांडण्यात येते. त्याशिवाय या महानगरपालिका क्षेत्रामध्ये अनेक समस्या आहेत, रस्त्याच्या समस्या आहेत, गटारीच्या ड्रेनेजच्या समस्या आहेत, मोकाट कुत्र्यांच्या समस्या आहेत. या मोकाट कुत्र्यांकडून अनेक लहान बालकांवर, ज्येष्ठ नागरिकांवर हल्ले झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत आणि असं असताना याकडे या महानगरपालिका प्रशासनाचं दुर्लक्ष होतंय.
आणि अशा तऱ्हेनं जे लोक आपल्या हातगाडीच्या माध्यमातून आपलं कुटुंब चालवत आहेत अशांचा जो उदरनिर्वाह थांबवण्याचं काम या आयुक्तांकडे होतंय आणि त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये आयुक्त हटाव ही मोहीम आम्हाला हाती घ्यावी लागेल अशा तऱ्हेचा इशारा यावेळी देण्यात आलाय. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, Sangli.